नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण विधी न्याय विभागमध्ये भरती निघालेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विधी व न्याय विभागमध्ये गट क, वेतन श्रेणी एस सिक्स म्हणजे एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील नियमित पदभरतीच्या अनुषंगाने विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. दहावी व इतर व्यावसायिक पात्रता उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी ही चांगली व उत्तम संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. विधी न्याय विभागमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात विधी व न्याय विभाग, खुद्द मंत्रालय, मुंबईद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल माहिती समजून जाईल. भरतीचा विभाग आहे विधी व न्याय विभाग, खुद्द मंत्रालय, मुंबईद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली व उत्तम संधी आहे. भरतीची श्रेणी आहे स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकार अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. पदाचे नाव समोर बघणारच आहोत आपण, त्यानुसारच शैक्षणिक पात्रता असणार आहे. दहावी उत्तीर्ण उमेदवारसुद्धा इथे अर्ज करू शकणार आहेत आणि मासिक वेतन तुम्हाला एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतके असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धती ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे आणि मासिक वेतन निवड कर करण्यात आलेल्या उमेदवारांना एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपयेपर्यंत मासिक वेतन दिले जाणार आहे. वयोमर्यादा सिक्स्टी एट वर्ष, अडुसष्ट वर्षपर्यंत वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहा आहेत. आणि भरतीचा विभाग parmanant नोकरी आहे. ही parmanant नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. पदाचे नाव आहे वाहन चालक, ड्रायव्हर. ड्रायव्हर पदाची ही भरती आहे आणि यासाठी वयस व्यावसायिक पात्रता आहे शासन मान्यताप्राप्त शाळेतून माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचा एकोणसाठ मधील तरतुदीनुसार सक्षम अनुज्ञेयी प्राधिकारी यांनी दिलेल्या हटके मोटार वाहन किंवा मध्यम प्रवासी वाहन किंवा जड प्रवासी वाहन चालवण्यासाठी परवाना धारण केलेला असणे आवश्यक आहे. तसेच शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थेमध्ये हलके हलके मोटर वाहन किंवा मध्यम प्रवासी वाहन किंवा जड प्रवासी वाहन चालवण्याचा तीन वर्षाहून कमी नाही तर इतक्या कालावधीचा अनुभव धारण केलेले असणे आवश्यक आहे. मोटर वाहन दुरुस्ती जुजबी ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजे तो थोडंफार तुम्हाला मोटर वाहन दुरुस्ती पण ज्ञान असणे आवश्यक आहे. आणि एकूण पदे इथे दोन भरले जाणार आहे. जॉब लोकेशन मुंबई आहे. वाहन चालवण्याचा स्वच्छ अभिलेख आहे व चांगली शारीरिक क्षमता असणे आवश्यक आहे. आणि संबंधित वाहन चालकास विधी व न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई येथे काम करावे लागेल. या अनुषंगाने वाहन चालकास संबंधित क्षेत्राची परिपूर्ण भौगोलिक माहिती असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं जॉब लोकेशन मुंबई आहे तर मग तिथलीच तुम्हाला परिपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. मुंबई परिसरात वास्तव्य असलेल्या प्राधान्य उमेदवारांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. कारण मराठी, हिंदी भाषा वाचता बोलता, इंग्रजी भाषा वाचता बोलता येणे आवश्यक आहे. शारीरिकदृष्ट्या पात्र असणे आवश्यक असून रातांधळेपणा, रंगांधळेपणा या व्याधींनी ग्रस्त नसावा. आणि उमेदवारांचे वाहन चालक गट क पदाकरिता अर्ज सोबत जोडलेल्या नमुन्यात कोऱ्या कागदावर सु स्वच्छ अक्षरात लिहावा आणि टंकलेखित करावा. म्हणजे तुम्हाला इथे अर्ज लिहायचा आहे गट क पदासाठी आणि त्याच्यानंतर तो टायपिंग करून घ्यायचा आहे. वाहन चालक पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीचे वाहन चालवण्याची चाचणी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. सदर पदासाठी पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा व मुलाखत घेण्यात येणार आहे. आणि वाहन चालक पदाच्या निवडीबाबतचे सर्व अधिकार प्रधान सचिव व विधी परामर्शी व न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे असतील. याबाबत कोणत्याही प्रकारचा राजकीय अथवा सामाजिक दबाव आणण्याचा विधी प्रयत्न केल्यास संबंधित उमेदवारास निवड के प्रक्रियेतून बाद करण्यात येतील. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. उपसचिव प्रशासन, तिसरा मजला, विस्तार इमारत, विधी व न्याय विभाग, मंत्रालय, Mumbai four triple zero three two. तर अशा प्रकारे हा स तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. दहावी पास असलेल्या उमेदवारांना खूप चांगली संधी आहे. सर्वांनी इथे अर्ज करा करण्यास हरकत नाही. पूर्ण जाहिरातीची पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती वाचूनच तुम्ही अर्ज करा.